नमस्कार मित्रांनो, D R D ओचीच अजून एक संस्था आहे गॅस टर्बाईन रिसर्च एस्टॅब्लिशमेंट, म्हणजे जी टी आर ई. ते गॅस टर्बाईनवर रिसर्च, गॅस टर्बाईनवर बेसिकली काम करतात आणि त्यांचे बेंगलोरमध्ये शाखा आहे. हे जे टर्बाईन्स आहेत त्याची ही कंपनी पण मोलाचं काम करते संशोधनामध्ये. यांचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत इकडे. तर ही जी संस्था आहे त्याच्यामध्ये काही अपॉर्च्युनिटीज आहेत, जवळजवळ दीडशे अपॉर्च्युनिटीज आपण त्यांच्याकडे आहेत अप्रेंटिसशिप खाली. त्यासाठी मग इंजिनियर असेल, नॉन इंजिनिअरिंग कॉमर्स ग्रॅज्युएट्स असतील, diploma असतील, I T I असतील, या सर्वांसाठी उपलब्ध आहेत. त्याची आपण थोडीशी माहिती घेऊया. जेव्हा आपण D R D ओच्या वेबसाईटवर जातो, पण त्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे, ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला अवश्य लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मराठी मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकू. तर coming back to the topic, या D R D ओच्या करिअर वेबसाईटवर जेव्हा आपण जातो, ही लिंक मी तुमच्याबरोबर शेअर करतो ऑब्व्हियसली, तेव्हा इकडे ही आपल्याला दोन अपॉर्च्युनिटी दिसतात. A R D Pune invites हे आपण ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. I T आयसाठी पाषाण पुणे येथे ही अपॉर्च्युनिटी आहे आणि G T R E Bangalore invites online applications from eligible candidates for graduate engineering, graduate diploma and I T I apprenticeship training. हे हे अतिशय हे आपण पाहणार आहोत. याची पब्लिक लास्ट डेट जे आहे ते आठ मे आहे. हे आपण पाह हे महत्त्वाचं आहे. इकडे आपण जेव्हा क्लिक करतो ॲडव्हर्टिजमेंट अँड ॲप्लिकेशन फॉर्म, तेव्हा हा फॉर्म आपल्याला ओपन होतो. त्याच्यामध्ये सात एप्रिलला हा फॉर्म, ही ॲप्लिकेशन, हे ॲडव्हर्टिजमेंट रिलीज झालेली आहे. त्याच्यामध्ये ते म्हणतात की अप्रेंटिसशिप ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वनच्या under graduate engineering B E B Tech, graduate non engineering B Com, B S C, B A, B C A, B B A हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे जे ग्रॅज्युएशन्स आहेत ते पण पात्र ठरतात त्यांच्या ज्या काही विशेष अपॉर्च्युनिटी अपॉर्च्युनिटीज आहेत त्यासाठी. त्याचबरोबर diploma आणि I T apprentice I T I केलेल्या मुलांसाठी पण ही या संधी उपल उपलब्ध आहेत. त्याचे पुढचे डिटेल्स आपण पाहतो तेव्हा grad online registration invited through portal nats dot education dot gov dot in. हे पहिला टेबल जो आहे तो आहे graduate अप्रेंटिस ट्रेनिंगसाठी. पुढच्या टेबलमध्ये आपण पाहणार आहोत graduate apprentice without non engineering, त्यानंतर diploma आणि त्यानंतर I T I, असे चार सेक्शन त्यांनी केलेले आहेत. तर graduate अप्रेंटिस ट्रे ट्रेनिंग जे आहेत इंजिनिअरिंगचे, त्याच्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर जागा उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये मेकॅनिकल प्रोडक्शन आणि इंडस्ट्रियल प्रोडक्शन तीस, एरोनॉटिकल स्लॅश एरोस्पेस इंजिनिअरिंग पंधरा, electricals and electronics, electronics and communication, electronics and instrumentation slash telecom engineering दहा, computer science slash computer science slash information science and information information science and technology engineering पंधरा, मेटलर्जी अँड मटेरियल सायन्स चार, सिव्हिल इंजिनिअरिंग ऑर इक्विव्हॅलंट एक, अशा पंच्याहत्तर जागा आहेत. त्याच्यामध्ये मिनिमम एज रिक्वायरमेंट अठरा आहे, मॅक्सिमम सतरा आहे. A degree of in engineering or technology granted by a statutory university. तर आणि या याच्यामध्ये तो हे पंच्याहत्तर जागा आहेत. पुढची जी आहे table two, graduate apprentice training, हे नॉन इंजिनिअरिंग आहे, म्हणजे B Com, B S C, B A, B C A, B B A यांच्यासाठी हे ही संधी उपलब्ध आहे. Online registration invited through web portal nats dot education dot gov dot in हे आपण पाहणार आहोत. ग्रॅज्युएटमध्ये बी कॉमसाठी दहा, B S C chemistry, physics, maths, electronics slash computer पाच, B A finance and banking पाच, बी सी ए पाच, बी बी ए पाच, अशा टोटल तीस जागा उपलब्ध आहेत. वयोमर्यादा इकडे अठरा वर्ष मिनिमम आणि सत्तावीस वर्ष मॅक्सिमम आहे. आणि हे डिग्रीचे जे यू जी सी आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने ॲक्रेडिटेड केलेल्या कंप ऑर्गनायझेशनकडून ह्या अप्रूव्ड युनिव्हर्सिटी असल्या, ग्रँटेड युनिव्हर्सिटी असल्या पाहिजेत. त्यानंतर तिसरा टेबल जो आहे तो diploma apprentice tray apprentice apprentice trainee, याचं पण nats dot education dot gov dot इनवर तुम्ही अप्लाय करू शकता. याच्यामध्ये वीस जागा आहेत. Mechanical slash production at slash slash tool and design tool and die design दहा, electrical and electronics slash electronics and communication slash electronics and instrumentation सात जागा आणि computer science slash engineering slash computer networking तीन, अशा टोटल वीस जागा diploma अप्रेंटिस ट्रेनिंगसाठी आहेत. याचं पण मिनिमम एज अठरा वर्ष आहे, मॅक्सिमम सत्तावीस आहे. त्याचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहे. सँडविच कोर्स जे आहे, ज्या मुलांनी सँडविच कोर्स केलेला आहे, फॉर एक्झाम्पल मी जो केला होता तो प्रोडक्शन सँडविच होता सी ओ ई पीमधून पुण्याच्या. Sandwich course student who is undergoing training in order that he she may hold a diploma in engineering and technology. आणि माझं सँडविच ट्रेनिंग हे बजाज वाळुंज औरंगाबाद इथं झालं होतं. I T I apprenticeship trainee जे आहेत, टेबल चौथा जो आहे I T I apprenticeship trainee, हे याच्यामध्ये यांची जी ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे त्याचं वे पोर्टल वेगळं आहे. Apprentice apprenticeship India dot org or apprenticeship India dot gov dot in याच्यावर आपल्याला अप्लाय करता येईल. याच्यामध्ये मशिनिस्टच्या तीन, फिल्टरच्या चार, टर्नरसाठी तीन, इलेक्ट्रिशियनसाठी तीन, वेल्डरसाठी दोन, शीट मेटल वर्करसाठी दोन, computer operator and programming assistant C O P एसाठी आठ, अशा पंचवीस अपॉर्च्युनिटी उपलब्ध आहेत. याचं पण वयोमर्यादा आहे अठरा वर्ष मिनिमम आणि सत्तावीस वर्ष मॅक्सिमम आहे. वोकेशनल कोर्स जो आहे तो त्यांचे जे ऑर्गनाइज रेकग्नाइज बॉडी आहे All India Council for Technical Education यांच्यामधून झालेलं असलं पाहिजे. तर या सगळ्या या अपॉर्च्युनिटी आपल्यासमोर उपलब्ध आहेत. आता पुढचे जे डिटेल्स त्यांनी दिलेले आहेत, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स, त्याच्यामध्ये बारा महिन्याचं हे अप्रेंटिसशिप ट्रेनिंग असेल. रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे, त्याचे वेब वेबच्या वेब पोर्टल दिलेले आहेत, आपण ते ऑलरेडी पाहिले. आणि जे नंबर, रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा असा आहे की दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये ज्या मुलांनी B B Tech, B Com, B S C, B A, B C A, B B A pass केलेलं आहे त्यांनाच फक्त तेच फक्त इकडे एलिजिबल ठरतील. याच्यामध्ये I T I apprentice ट्रेनिंगसाठी ते जे आहेत त्यांनी I T I हा एन सी बी टी किंवा एस सी बी टी बोर्डकडून पास झालेला असला असलं पाहिजे, हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर ज्या मुलांचं ऑलरेडी ज्या मुलांनी ऑलरेडी अप्रेंटिसशिप केलेली आहे किंवा ज्यांना एक वर्षापेक्षा जास्त अनुभव आहे ते मात्र याला अप्लाय करू शकणार नाहीत. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. इकडे दिलं त्यांनी, candidates with more than one year are not eligible. त्याचबरोबर ज्यांनी ऑलरेडी अप्रेंटिसशिप ट्रेनिंग घेतलेलं आहे त्यांना पण अप्लाय करता येणार नाही. याच्या या या सिलेक्शन प्रोसेसमध्ये जर काही प्रवासाचा वगैरे योग आला, ऑफिसमध्ये बोलवलं वगैरे इंटरव्ह्यूसाठी, तर त्याचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स किंवा डिनर अलाउन्स वगैरे तुम्हाला देण्यात येणार नाही. त्यामुळे आपला तो खर्च आपल्यालाच करायचा आहे.
त्याचबरोबर अप्रेंटिस ट्रेनिंग ज्यांचे सिलेक्शन होईल त्यांना क्वार्टर्स किंवा हॉस्टेल अकोमोडेशन दिलं जाणार नाही, हे पण लक्षात घ्या. आपलंच आपली व्यवस्था आपल्यालाच करायची आहे. स्टायपेंड जो दिला जाईल तो गव्हर्नमेंट नॉर्मनुसार इंजिनिअरिंग स्ट्रीमसाठी Graduate अप्रेंटिससाठी नऊ हजार रुपये प्रति महिना, diploma अप्रेंटिससाठी आठ हजार रुपये प्रति महिना आणि I T I I T I अप्रेंटिससाठी सात हजार रुपये प्रति महिना दिला जाईल. त्याचबरोबर जे नॉन इंजिनिअरिंग जनरल स्ट्रीम आहे Graduate ची, B Com, B S C, B A, B C A, B B A, त्यांना नऊ हजार रुपये प्रति महिना एवढा अप्रेंटिसशिप दिली जाईल. मेडिकल फिटनेस, तुमचं सिलेक्शन झालं समजा तर त्यानंतर मेडिकल फिटनेस तुमचा चेक केलं जाईल नॉमिनेटेड अथॉरिटीकडून, मेडिकल अथॉरिटीकडून आणि त्यानंतर पुढची सगळी प्रोसेस होईल. सिलेक्शन प्रोसेस अतिशय महत्त्वाची आहे. याच्यामध्ये कोणतीही परीक्षा वगैरे नाही आहे. जेव्हा आपण ऑनलाईन अप्लाय करतो त्या ॲप्लिकेशनवर आधारित आपले जे मार्क्स आहेत आपल्या स्ट्रीममधले, त्याच्यावर तर त्यांची एक शॉर्टलिस्ट तयार करण्यात येईल. शॉर्टलिस्ट झालेले कॅन्डिडेट्स बोलवले जातील आणि ती ती जी शॉर्टलिस्ट आहे ती D R D ओच्या वेबसाईटवर व्हॉट्स न्यू या सेक्शनखाली पब्लिश केली जाईल. त्यामुळे आपल्याला ईमेल I D आपला अतिशय महत्त्वाचा असतो, तो करेक्ट दिला पाहिजे. मोबाईल नंबर अतिशय महत्त्वाचा, जो करेक्ट दिला पाहिजे, जेणेकरून ईमेल आणि मोबाईल नंबर जो आपण देऊ त्यासाठी त्याचा ॲक्सेस जो कंटिन्युअस आपल्याला राहायला पाहिजे. कोणत्याही क्षणी असं व्हायला नको की या ऑर्गनायझेशन आपल्याला काहीतरी इन्फॉर्मेशन पाठवतात आणि आपल्याला ते ॲक्सेस करता येत नाही, मग ती महत्त्वाची इन्फॉर्मेशन गहाळ होते आणि आपण ती संधी ती हुकू शकते. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. अप्लाय कसं करायचं? याच्यामध्ये ज्या nats dot education dot gov dot in graduates आणि diploma जे कॅन्डिडेट्स आहेत त्यासाठी ही ही nats dot education dot gov dot in इथे अप्लाय करता येईल. जे I T I आहे त्यासाठी W W W dot apprenticeship India dot org याच्यावर अप्लाय करता येईल. त्याचबरोबर त्यांनी असं पण म्हटलं आहे की तुम्ही याचे जे त्यांनी जे फॉर्म दिलेले आहेत, फॉर्मचे फॉर्मॅट दिलेले आहेत, ते फॉर्मॅट तुम्ही जर समजा प्रिंट काढले आणि भरून पाठवले हार्ड कॉपीज तरी पण तुम्हाला अप्लाय करता येईल. फॉर एक्झाम्पल, त्याच्या हार्ड कॉपीज आहेत त्या the Director, Gas Turbine Research Establishment, D R D O, Ministry of Defence, post box number nine three zero two, C V Raman Nagar, Bengaluru five six zero zero nine three यावर पाठवता येईल. त्याचबरोबर तुम्ही जर जसे हे सगळे डॉक्युमेंट्स गोळा केले, या ॲप्लिकेशन फॉर्म वगैरे फिल केले आणि त्याच्या स्कॅन कॉपी असतील तर त्या स्कॅन कॉपी पण तुम्ही H R D dot G T R E स्लॅ at the rate gov dot in इथे पाठवू शकता. आणि त्याच्यावर अशा प्रकारे म्हणजे तीन प्रकारचे आपण याच्यामध्ये रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन देऊ शकतो. एक तर ऑनलाईन ॲप्लिकेशन वेब पोर्टलवर, त्यानंतर आपण हार्ड कॉपीज घेऊन त्याच्या प्रिंटआउट काढून त्या या ॲड्रेसवर पाठवू शकतो. त्याचबरोबर आपण जर त्या प्रिंट हार्ड कॉपीचे स्कॅन कॉपी केले आणि त्या स्कॅन कॉपी जर आपण H R D dot G T R E dot at the rate gov dot इनवर पाठवल्या तरी पण तुमचं ॲप्लिकेशन स्क्रुटिनाइज करता येईल. असे तीन प्रकार त्याच्यामध्ये उपलब्ध आहेत. हे जे ॲप्लिकेशन प्रिंटआउट आहेत त्या ओरिजिनल डॉक्युमेंट बरोबर जॉईनिंगच्या वेळी तुम्हाला जी टी आर ई बेंगलुरूमध्ये तुम्हाला दाखवले जातील. हा हे महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. जनरल गायडन्स, जनरल इन्स्ट्रक्शन्स जे आहेत ते एम्प्लॉयमेंटची अप्रेंटिसची अप्रेंटिस कंप्लीट झाल्यानंतर D R D O किंवा जी टी आर ई किंवा कोणती संस्था जॉबची गॅरंटी देत नाही किंवा तुम्ही त्याच्यावर क्लेम करू शकत नाही. हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन जे आहेत, the tenth certificate, mark list, marksheet, B E, B Tech, diploma, I T I degree, B A, B Com, B S C, B A, B C A, B B A marksheets for all semesters year wise, degree, provisional degree certificate, caste certificate if applicable, P W D certificate if applicable, photo I D card issued by Government of India, preferably Aadhaar card, E W S certificate if applicable, two passport size photographs, police verification certificate by district authority, medical fitness certificate. या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्यासमोर, आपल्याजवळ, आपल्याबरोबर घ्याव्या लागतील. ते मगाशी जर आपण आपण डिस्कस केलं, D R D O dot gov dot इनमध्ये व्हॉट्स न्यूज सेक्शन आहे, त्या सेक्शन खाली रिझल्ट डिक्लेअर केला जाईल. तिकडे आपण आपला रिझल्ट चेक करू शकतो. त्यानुसार मग पुढची सगळी प्रोसेस जी आहे आपल्याला ती करता येईल. तर अशा प्रकारे ही जी अपॉर्च्युनिटी आहे, तुम्हाला अजून काही डाऊट वगैरे असेल, तुम्ही H R D dot G T R E at gov dot इनवर email पाठवून तुमचे त्याचे क्लॅरिफिकेशन्स घेऊ शकता. इम्पॉर्टंट डेट्स, नऊ एप्रिलला ही ॲप्लिके ही ॲडव्हर्टिजमेंट पब्लिश झालेली आहे. आठ मे दोन हजार पंचवीस रोजी लास्ट डेट ऑफ सबमिशन आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनचं. त्यानंतर probable date of publishing first list of short listed candidate तेवीस मे आहे. त्याबरोबर acceptance of candidate to join G T R E as apprentice apprenticeship trainee six June, म्हणजे join G T R probable date of acceptance by candidates, म्हणजे तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तुमचं ॲक्सेप्टन्स कॅन्डिडेटने कन्फर्म करायचं सहा जूनपर्यंत आणि तेरा जूनला शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट्स हे डेट ऑफ इंटरॅक्शन, तेरा जूनला इंटरॅक्शनसाठी तुम्हाला बोलवलं जाईल. Probable date of declaration of final selected candidates वीस जून असेल आणि probable date of joining apprenticeship trainee at G T R E सात जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे सात जुलै दोन हजार पंचवीसला त्यांना जॉईन करून घ्यायचं लोकांना. तर अशा प्रकारे हे जे बाकीचे डिटेल्स आहे, online offline application for apprenticeship training G T N G T R E, आपण जे मगाशी डिस्कस केलं, याचे प्रिंटआउट काढून आपण तो फॉर्म भरून त्याच्या स्कॅन कॉपी किंवा हार्ड कॉपीसुद्धा पाठवू, हार्ड कॉपी त्या ॲड्रेसवर पाठवू शकतो आणि सॉफ्ट कॉपी ज्या ईमेल I D दिला आहे त्याच्यावर पाठवू शकतो. त्याचबरोबर डिक्लरेशन बाय the candidate आहे, documents to be submitted for verification आहे, undertaking by candidates for apprenticeship trainee at G T R E हा फॉर्म भरून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही जी संधी आहे त्याला अवश्य त्याचा आपण अवश्य लाभ घेतला पाहिजे. Graduate इंजिनिअरिंगसाठी पंच्याहत्तर आहेत, Graduate नॉन इंजिनिअरिंगसाठी तीस आहेत, diploma साठी वीस आहेत आणि I T I अप्रेंटिसशिपसाठी पंचवीस आहेत. तर या संधीचा अवश्य लाभ घ्या आणि ज्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही हा व्हिडिओ पाहता त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलांपर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू. त्याचबरोबर तुम्हाला जर माझा Telegram channel, Telegram group join करायचा असेल तर या या क्यू आर कोडला स्कॅन करू शकता किंवा याची लिंक जी आहे ती पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, त्याचा अवश्य फायदा घ्या. Thank you very much.